दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महाडमध्ये आलेल्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर हेलिपॅडवर उतरताना क्रॅश झालं. सुदैवाने सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच हा अपघात झाला. या घटनेनंतर सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट लिहिली आहे. रात्री महाडची सभा अत्यंत जोरदार पार पडली. आधी पोलादपूरची सभा, त्यानंतर महाडची सभा. या दोन्ही सभांना जिल्हा प्रमुख अनिल नवगणे माझ्यासोबत होते. महाडच्या सभेत त्यांनी जोरदार भाषण केलं. 10:30 वाजता आम्ही हॉटेलवर पोहोचलो. आजच्या प्रचार सभांचे आणि रॅलीची तयारी करण्यासाठी अनिल नवगणे आणि स्नेहल जगताप हे चर्चा करून पुढे निघून गेले. रात्री 1:45 वाजता कार्यकर्त्यांचे फोन खणखणत होते. जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांनी महाडच्या सभेत जोरदार पद्धतीने भाषण केले. रात्री 12:45च्या सुमारास त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. ड्रायव्हरच्या समयसूचकतेमुळे मोठा अनर्थ टळला, पण तरीही त्यांच्या साथीदाराला गंभीर दुखापत झाली. हल्ला करणारे भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले आणि साथीदार होते. पहाटे उशिरा भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले आणि साक्षीदारांवर 360 व इतर कलमांप्रमाणे गुन्हा दाखल झाला. सकाळी हा सगळा घटनाक्रम आठवून डोक्यात सुरक्षेचा मुद्दा वळवळत होता, पण विचार करायला फारसा वेळ नव्हता. पटापट तयारी करून आम्ही हेलिपॅडकडे निघालो. नियोजित वेळेपेक्षा 20 मिनिटे उशिरा हेलिकॉप्टरची मुवमेंट जाणवली. माझ्या समवेत असलेला एक सहकारी सहज म्हणून ही दृश्य कॅमेऱ्यात कैद करत होता, पण अवघ्या काही क्षणात हेलिकॉप्टरच्या ऐवजी फक्त धुळीचे लोट आजूबाजूला दिसत होते आणि त्यात जी धूसर प्रतिमा दिसत होती ती माझ्या इटुकल्या पिटुकल्या लेकीची. आणि दुसऱ्या क्षणी विचार आला, तो पायलट सुरक्षित आहे का? या सगळ्यात त्या बिचाराचा तरी काय दोष? त्याच्याही घरी कोणीतरी त्याची वाट बघतच असेल ना? एक मोठा धडाम आवाज झाला आणि त्यानंतर 5 मिनिटं त्या संपूर्ण वातावरणात स्मशान शांतता. फार जवळून मृत्यूचा साक्षात्कार अनुभवला. तमाम महाराष्ट्राचे, मायबाप जनतेचे, अगणित भावंडांचे आशीर्वाद पाठीशी आहेत. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा पोचत आहेत. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. अपघाताची बातमी कळल्यानंतर अवघ्या 10 मिनिटाच्या आत तत्परतेने सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी फोन केला. आदरणीय रश्मी वहिनींनी विचारपूस केली. संजय राऊत साहेब, वैभवदादा नाईक, सचिन भाऊ अहिर, अनिल भाऊ देसाई, किशोरीताई पेडणेकर, संजनाताई घाडी ही सगळी सगळी माणसं तत्परतेने आणि आपुलकीनं बोलली, त्यांचेही आभार. अत्यंत अनपेक्षितपणे अमृता फडणवीस यांचा फोन हा माणसातल्या चांगुलपणावर विश्वास वाढवणारा होता. Thank you Amruta फडणवीसजी. नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, भाऊ अर्थात धनंजय मुंडे, प्रवीण भाऊ दरेकर, राजकारणाच्या पलीकडे जाऊन मानवी पातळीवर आपण केलेला फोन राजकीय सुसंस्कृतपणा जपणारा होता. पुनश्च एकदा सर्वांचे खूप खूप आभार. बचेंगे, लढेंगे, जितेंगे असं म्हणत अंधारेंनी कृतज्ञता व्यक्त केली असून हार न मानण्याचा इरादाही पक्का केलाय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.